नमस्कार मित्रांनो, महावितरण सोलर पंपसाठी पेमेंट कसे भरायचे तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पेमेंट करण्यासाठी तुम्हाला महा महावितरण बेनिफिशरी हा ॲप डाउनलोड करायचा आहे. त्याची लिंक लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून हा ॲप डाउनलोड करून घ्या. त्यानंतर वरती एक नंबरच्या बॉक्समध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन डिटेल्स आणि मराठीमध्ये अर्ज तपशील असं दाखवत आहे, त्यावरती क्लिक करा. एक नंबरच्या बॉक्सवर अर्ज तपशील या बॉक्सवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. त्यावर मेक पेमेंट या ऑप्शनवर क्लिक करा आणि तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर जो ओ टी पी सेंड झाला आहे तो ओ टी पी येथे टाकून घ्या. ओ टी पी टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. नंतर थोडेसे वर खाली येऊन सिलेक्ट ऑनमध्ये तुमची जी बँक आहे त्या बँकेचे नाव निवडा. बँकेचं नाव निवडून झाल्यानंतर खाली बिल जंक्शन या ऑप्शनवर क्लिक करा आणि त्यानंतर शेवट यू पी आय या ऑप्शनवर क्लिक करून सबमिट या ऑप या ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर तुमच्यासमोर असा एक नवीन पेज ओपन होईल. येथे कन्फर्म या ऑप्शनवर क्लिक करा. कन्फर्म ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर येथे तुमच्या फोनपेची U P I I D टाकून घ्या. U P I I D टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय या ऑप्शनवर क्लिक करा. व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचे इथे नाव दाखवेल. त्यानंतर पे या ऑप्शनवर क्लिक करा. पे ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमचे नो नोटिफिकेशन फोनपेला जाईल. तर तिथे जाऊन फोनपेवरती जाऊन तुम्हाला ही रक्कम पे करायची आहे.
फोनपेहून ही रक्कम पे केल्यानंतर परत तुम्हाला त्या पेजवरती यायचं आहे आणि येथे तुमचे ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल होईल, परंतु येथे तुम्हाला पाच ते दहा मिनिट पेंडिंग दाखवेल. त्यानंतर तुम्हाला इथे वरती रिफ्रेश करायचं आहे. त्यानंतर तुम तुमचे पेमेंट सक्सेस होऊन तुम्हाला एक सक्सेसची पावती निघेल. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.